नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत व्यवसायाचं नाव कसं असावं. आता व्यवसायाचं नाव हे त्या व्यक्तीचा जो फाउंडर आहे किंवा पार्टनर्स आहेत त्याच्या जन्मतारखेशी मिळतं जुळतं असावं आणि त्याच्या व्यवसायाची जी कॅटेगरी आहे, समजा एखादी व्यक्ती म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, इन्शुरन्सचा व्यवसाय करते, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे, लॉ फर्ममध्ये आहे, कॉस्मॅटिक्समध्ये आहे, पार्लरमध्ये आहे, ॲस्थेटिकमध्ये, कपड्यामध्ये आहे, तर वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायाला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॅल्यूज लागतात. उदाहरणार्थ तुमचा व्यवसाय जर म्युच्युअल फंडशी निगडीत आहे, तुमचा व्यवसाय जर कॉस्मॅटिक, पार्लर, ॲस्थेटिक्स यांशी आहे, तर त्याची व्हॅल्यू 6वर आली पाहिजे, कारण तो शुक्राचा आहे. तुमच्याकडे येणारा क्लायंट हे त्याच्या गरजा भागवल्यानंतर त्याच्याकडे असलेला पैसा तो सहज तुम्हाला देईल जर त्याची व्हॅल्यू 6 असेल तर. आणि जर त्याची व्हॅल्यू चुकीची असेल तर तुमच्याकडे तो येणार नाही. तर काही ब्रँड मोठे होताना आपण पाहतो, तर जसं एक्सिस बँक आहे, ICICI bank आहे, त्यांनी कुठला रंग धारण केलाय तर मरून रंग धारण केलाय. मरून रंग हा मंगळाचा आहे, तर मंगळाचा रंग धारण केल्यामुळं त्यांच्यामध्ये ॲग्रेशन आलेलं आहे. तर तुमच्या व्यवसायाचं नाव काय असावं, तुमच्या व्हिजिटिंग कार्डची डिझाईन कशी असावी, कुठल्या लोगोमध्ये कोणते रंग वापरावे, हे सगळं त्या व्यवसायाच्या नावात येतं. आता उदाहरणार्थ तुमचा लॉ फर्म असेल तर तुमची व्हॅल्यू ही 8वर जायला पाहिजे. तुमचे जे नेम आहे ती 8वर जायला पाहिजे, कारण तुम्ही सल्ला तर देणार आहात पण कायद्याच्या क्षेत्रातून देणार आहात. समजा तुमची कोचिंग टीचिंग अकॅडमी असेल, तुमच्या स्पर्धा परीक्षेचे क्लासेस असतील, तर तुमची व्हॅल्यू 3वर जायला पाहिजे. तुमची समजा CA firm असेल तर तुमची व्हॅल्यू त्याची 5वर जायला पाहिजे. तुम्ही समजा एखादा आध्यात्मिक काहीतरी करताय किंवा तुमच्या धार्मिक सेवा देणार आहात तर त्याची व्हॅल्यू 7वर जायला पाहिजे. समजा तुमची सिक्युरिटी फर्म आहे, तुम्ही डिटेक्टिव्ह पुरवताय, सिक्युरिटी गार्ड पुरवताय, तर त्याची व्हॅल्यू 9वर जायला पाहिजे. तर तुमच्या फर्मची व्हॅल्यू काय आहे? समजा तुमचा पेस्ट कंट्रोलचा बिझनेस आहे तर त्याची व्हॅल्यू 9वर जायला पाहिजे, कारण तो मंगळाचा आहे, सेनापतीचा आहे. तर तुमच्या पेस्ट कंट्रोल कंपनीची व्हॅल्यू जर 3वर जाईल तर तुम्हाला व्यवसाय नाही मिळणार, कारण 3 हा गुरुचा अंक आहे. आता पेस्ट कंट्रोलमध्ये तुम्हाला त्या क्लायंटच्या घरातले किंवा ऑफिसमधले किडे मकोडे मारायचे आहेत तर तिथं कर्दनकाळ असलेला 9 हा सेनापतीचा नंबर पाहिजे, तर तो इफेक्टिव्हली काम करेल. 3 हा करणार नाही. तुमच्या कंपनीचा एक्झिक्युटिव्ह सल्ला चांगला देईल पण तो धंदा घेऊन येऊ शकणार नाही आणि त्या धंदा रेव्हेन्यूमध्ये जनरेट होणार नाही. तर तुमच्या व्यवसायाचं नाव, तुमच्या व्यवसायाची कॅटेगरी आणि तुमच्या मुलांक भाग्यांकासोबत त्याचा नंबर काय यायला पाहिजे. मी अनेकांना ब्रँड नेम बनवून दिलाय, आईस्क्रीमच्या कंपन्याला दिलेला आहे, लॉ फर्मला दिलेला आहे, केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्याला दिलेला आहे आणि त्याच्याने त्यांना फायदा झालाय. त्यांनी त्यांच्या अनेक मित्रांना माझं नाव सांगितलंय आणि त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून त्यांच्या नावाचं करून घेतलेलं आहे. तर तुमच्या व्यवसायाचं नाव तुमच्या जन्मतारखेसोबत आणि तुमच्या कॅटेगरीसोबत मॅच व्हायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.